गोव्यात क्रिसमसचं धामधूम जरी शहरात असली तरी खरा क्रिसमस पाहायला मिळतो तो खेडोपाडी गोव्यात. म्हणजे चर्चमधल्या प्रार्थना, सांताक्लॉजच्या शुभेच्छा, केक, वाईन्स ही सगळी शहरी रंग आहेत क्रिसमसचे. पण गोव्यात जर पारंपरिक क्रिसमस कसा असतो हे बघायचं असेल तर दक्षिण गोव्यातल्या खेड्यांमधून जायला हवं. मी आता आहे raya या खेडेगावात, दक्षिण गोव्यातल्या. आणि इथे काय असतं की दिवाळीला जसं महाराष्ट्रामध्ये किल्ले मोठे मोठे बनवतात ना, तसं प्रत्येक ठिकाणी गावात क्रिसमसला प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म ज्या ठिकाणी झाला बेथलेममध्ये आणि ते-, तिथलं वातावरण म्हणजे ज्याला गोठे सजवणं म्हणतात तसं तो संपूर्ण एरिया सजवण्याची स्पर्धाच लागते. खूप ग्रुप असतात आणि मी अशाच एका ग्रुपच्या ठिकाणी आहे, सांत क्रूज ग्रुप ऑफ बॉईज, जो, अ, या इथल्या raya गावातला आहे. त्यांनी इथे सुंदर प्रतिकृती केलेली आहे बघा मोठ्या जागेमध्ये, म्हणजे इथे अतिशय सुंदर देखावा साकारलेला आहे. इथे हा जो राजवाडे दिसत आहेत, म्हणजे राजवाड्यांची कथा वेगळी आहे. म्हणजे तीन राजे जे प्रभू येशू ख्रिस्ताला भेटले असं सांगितलं जातं बायबलमध्ये, त्या तीन राजांचे राजवाडे इथे रेखाटण्यात आलेले आहेत प्रतिकृतीतून. या बाजूला इथे मोठा धबधबा, म्हणजे हे बेथलेममधलं वातावरण, अ, कसं असेल त्यावेळी याची कल्पना करत इथे या सगळ्या ग्रुपने म्हणजे इथल्या या raya ग्रुपने केलेला आहे. हा इथे बर्फाच्छादित हा सगळा प्रदेश तिथे त्यांनी साकारलेला आहे आणि तिथे पुन्हा आपल्याला एक तिथे राजवाडा समोर दिसतो आहे. म्हणजे तीन राजा राज राजांनी म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला ज्यावेळी भेट घेतली असं सांगितलं जातं बायबलमध्ये, त्या तीन राजांचे राजवाडे इथे रेखाटण्यात आलेले आहेत. आणि हा सगळा जो प्रदेश आहे संपूर्ण हा इथे चितारण्याचा प्रयत्न या, अ, सांत क्रूज बॉयज ऑफ ग्रुपने केलेला आहे. खूप सुंदर कलाकृती असतात इथे, घराघरात, अ, गोठे सजवणं म्हणतात तसाच इथे असतो आणि असाच सगळा एरिया इथे, अ, दिसतोय आपल्याला. हे छोट्या छोट्या झोपड्या दिसतात आणि खूप मुलं इथे काम करत असतात. आणि क्रिसमसची धामधूम ही केवळ क्रिसमसच्या दिवसापुरतीच नसते, पुढचे आठ दिवस म्हणजे नव्या वर्षापर्यंत हे सगळं क्रिसमसचं सेलिब्रेशन गोव्यामध्ये सुरू राहणार आहे. इथे सुद्धा अनेक लोकांना हे सगळं पोर्तुगीज संस्कारित भाग आहे आणि त्याच्यामुळे त्यांना इथे फार मराठी तर काय येण्याचा प्रश्नच नाही, पण कोकणी थोडीफार इथले लोक म्हण जाणतात. त्यांना आपण विचारणार या ग्रुप ऑफ बॉयजला, कितें कितें तुम्ही हांगा शो केल्ले आसा, हांगा हो, हो कितें क्रीब आसा न्हू? हा
हो आमचो क्रीब जो जेजू हांगा जल्मतलो.
हा म्हणजे हा हा बघा, हा तो गोठा आहे इथे. इथे या गोठ्यात जिथे प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला असं इथे दाखवण्यात आलेला आहे. हा, हा गोठा आहे. आणि किती तुम्ही शो केला थंय?
आनी आमचें वॉटरफॉल आहा, वॉटरफॉल आनी तीन पॅलस आमच्यो, एक दोन, एक ती किंग बाल्ताजर, किंग गॅस्पर आनी किंग मेल्चर, तीन तीन किंग, हय, तीन किंगाचे पॅलस आमचे.
हा, हांगा वॉटरफॉल. ओके. हा हा तीन पॅलेस आसा. हा,
आनी हे आमचें शेत आनी
कितके दीस लागले तुमकां? कितके भुरगे आसतले तुजे?
एटलिस्ट दोन म्हयने लागले. आनी.